बांगलादेशात हिंसाचाराच्या निषेधार्थ धुळे शहर कडकडीत बंद, शहरात ठिकठिकाणी पोलीस फौज फाटा तैनात. बांगलादेशात उफाळून आलेल्या हिंसाचारात तेथील हिंदूंवर अत्याचार केले जात आहेत. या अत्याचाराचा निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने धुळे जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. त्यानुसार धुळे शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या आग्रह परिसरात कडकडीत बंद पाडण्यात आला असून शहरातील मुख्य चौकांमध्ये शुकशुकाट पाहायला मिळत आहे. बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू आहे. यात तेथील हिंदू सह अल्पसंख्याकांवर अत्याचार केले जात असून सकल हिंदू समाजाच्या वतीने याचा निषेध म्हणून सतरा ऑगस्टला जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती. त्यानुसार आज सकाळपासूनच धुळे शहर कडकडीत बंद पुकारण्यात आला आहे. अत्यावश्यक सेवा वगळून इतर सर्व दुकाने बंद ठेवले आहेत. व्यापाऱ्यांनी देखील या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत दुकाने बंद ठेवली आहेत. बांगलादेशातील घटनेचा निषेध म्हणून शांततेत बंद पाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या बंदीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनतर्फे मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा देखील तैनात करण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.